नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांचं काही आज चमत्कार आपण जाणून घेणार आहोत. मेतक्यामध्ये बाळूमामांनी एक खांब रोविला, तर त्यावेळी बाळूमामांचे बोल असे होते की एक खांब मेतक्यामध्ये आणि दुसरा स्वर्गामध्ये. जो भक्त श्रद्धेनं भक्तीनं या खांबाला स्पर्श करेल त्या भक्ताची करणी पिशाच बाधा सर्व काही दूर जाईल आणि त्या भक्ताचं सदैव मी रक्षण करेन. एकदा एका बाईला पिशाची बाधा झालेली होती आणि त्यावेळी मामांनी त्या बाईला त्या खांबाजवळ बोलवून घेतलं. तर ती बाई मामांना वेडवाकडं बोलू लागली, विकट हास्य करू लागली. त्यावेळी मामांनी बाईच्या अंगावरती भंडारा टाकला आणि त्या भंडाऱ्याचा प्रभावानं ती बाई पूर्णपणे शुद्धीवर आली. एवढा वेळ ती बाई खूळ लागल्यागत ओरडत होती, विकट हास्य करत होती, परंतु भंडाऱ्याच्या प्रभावामुळे ती बाई पूर्णपणे शुद्धीवर आली. तिनं मामाचं यथासांग दर्शन घेतलं आणि ती मामांजवळ रडू लागली. तर त्या बाईला मामाने उठवलं आणि सर्व भक्तगणांना उद्देशून मामा बोलले, या खांबाला करणी पिशाची बाधा झालेली व्यक्ती आली आणि त्या खांबाला त्यांनी जर स्पर्श केला तर चंद्र सूर्य असेपर्यंत हा बाळू धनगर त्या भक्ताचं रक्षण करील. आणि मित्रो, आज ही मेतक्यामध्ये करणी पिशाच्च बाधा झालेली व्यक्ती येतात, त्या खांबाच्या प्रदक्षिणा काढतात आणि पूर्णपणे बऱ्या होऊन जातात. एकदा मामा आपल्या सहकार्यासमवेत एका झाडाखाली निवांत बसलेले असतात. त्या गावचे पाटीलही तिथे आलेले असतात. मामा सहजपणे त्या पाटलांना विचारतात, पाटील कसं काय चाललंय, लेकीचा संसार काय म्हणतोय? त्यावेळी पाटील म्हणतात, मामा तुमच्या परवानगीनंच लेकीचं लग्न केलेलं आहे, लेकीचा संसार एक नंबर चाललाय बघा, आणि विशेष म्हणजे नवराही फार चांगला आहे, सासूबद्दलही काय तक्रार नाही आणि एकंदरीत सर्व सासरची मंडळी अतिशय चांगले आहेत आणि अतिशय उत्तम संसार चाललेला आहे. अशी चर्चा चालू असतानाच पाटलाची मुलगीच तिथं जेवण घेऊन येते. त्यावेळी पाटील मामांना म्हणतात, मामा माझी मुलगीच आली आहे जेवण घेऊन, तिच्या संसाराचं तुम्ही तिला स्वतःच विचारा, तीच सांगेल तुम्हाला तिच्या तोंडून. पाटलाची मुलगी मामांचं यथासांग दर्शन घेते. त्यावेळी मामा शकूला विचारतात, शकू माझ्या आवडीचं जेवण आणलेच ना? तर शकू म्हणते, होय मामा तुमच्या आवडीचं जेवण आणले, भात, भाजी, भाकरी, ताक, कन्या आणि तुमच्या आवडीचा गोड शिरा. त्यावेळी मामा शकूला म्हणतात, शकू तुझा या शिऱ्यागत संसार गोड चाललाय ना? तर त्यावेळी शकू म्हणते, होय मामा चाललाय, माझा गोड शिऱ्यागत संसार चाललाय. त्यावेळी मामा शकूला विचारतात, शकूबाळ तुझी सासू काय म्हणते?
सासूचं नाव काढल्या काढल्या शकूचा चेहरा गंभीर होतो आणि ती रडू लागते. त्यावेळी मामा म्हणतात, शकू का रडतेस, काय झालं ते खरं सांग. तर त्यावेळी शकू सांगते, मामा काय सांगू, माझी सासू मला प्रचंड छळते, मला मारहाण करते आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं मला सासरला जायला सुद्धा नको वाटते, कधी कधी जीव द्यावा सुद्धा वाटतो, असे म्हणून शकू रडू लागते. हे ऐकून शकूच्या आईवडिलांना धक्काच बसतो, कारण इतके दिवस शकून कोणत्याही पद्धतीची तक्रार त्यांच्याजवळ केलेली नसते. कारण शकूला वाटलं होतं की काही दिवस हा त्रास असेल, हळूहळू त्रास कमी येईल, परंतु हा त्रास दिवसेंदिवस वाढत गेला आणि त्यामुळे तिला ते जगणं नकोसं वाटलं. त्यावेळी मामा शकूला म्हणतात, पोरी तू बिनधास्त जा नांदायला, तू काही काळजी करू नकोस, तुझं रक्षण करायला हा बाळू धनगर समर्थ आहे. जर का सासून तुला शिव्या दिल्या किंवा मारलं तर तू काही करू नकोस, फक्त माझं नाव घे, बघ हा बाळू धनगर काय करतोय ते. त्यानंतर शकूचा आई वडील मामाचं यथासांग दर्शन घेतात आणि म्हणतात, मामा शकूचा आई वडील सर्वस्व तुम्हीच आहेसा, तुम्हीच तिचं रक्षण करा, असं म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. इकडे शकू नांदायला गेली. नांदायला गेल्यानंतर एक दिवस पाणी आणत असताना वाटेमध्ये तिला तिची मैत्रीण भेटली आणि मैत्रिणीबरोबर बोलत असताना हे तिच्या सासूनं पाहिलं. सासूनं पाहता क्षणीच सासूचा राग अनावर झाला. शकू कधी घरात एकदा येते आणि तिला कधी मी मारते अशी तिची भावना निर्माण झाली. ती घरात आल्यानंतर तिनं शिवांची लाखोली वाहिली. प्रचंड ती शिवा शकूला देऊ लागली, प्रसंगी मारहाणीही करू लागली आणि या मारहाणी प्रसंगी शकून मामांचा धावा केला. अंतर्ज्ञानी मामा हे सर्व पाहत असतात. ज्यावेळी शकूला मारण्यासाठी तिची सासू हात उगारते तर तिचा हात हा खाली येतच नाही. हे पाहून शकू परत बाळूमामांचा धावा करते आणि बाळूमामांचा धावा केल्यानंतर परत तिचा हात खाली येतो. हे तिच्या सासूला समजतं की बाळूमामांच्या कृपेनं माझा हात परत खाली आला. खरोखरच शकूच्या सासूला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण बाळूमामांचं नाव घेतल्यानंतर तिचा हात पूर्ववत खाली येतो. आणि अशा पद्धतीने बाळूमामांनी शकूच्या सासूला मार्गावर आणली आणि त्या दिवसापासून शकूची सासू सुद्धा बाळूमामांची भक्त झाली. तर मित्र हो, मामांच्या ह्या चमत्काराच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.